नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आज आपण जे आहे उडदावणे गावची ही गांगडवाडी ही पाटी दिसते आपल्याला. या वाडीमध्ये आपण आहे. या वाडीमध्ये एक महान अवलिया राष्ट्रपती पुरस्कार विजेते ठक्का बाबा गांगड याच वाडीमधले होते ते. तर ठक्का बाबांचा याच वाडीमध्ये जन्म झाला आणि याच वाडीमध्ये निसर्गात विलीन झाले. उडदावणे तालुका अकोले जिल्हा अहमदनगर या ठिकाणी इथं हे बाबा भेटले. बाबा आहेत शेळ्यांकडं. तर बाबांनी शेळ्यांना गोण्या बिण्या बांधल्यात. तर ह्या गोण्या दिसतात आपल्याला, शेळ्यांना बकऱ्यांना ह्या गोण्या बांधलेल्या आहेत. तर आता आपण बाबांना विचारू. आणि हे पहा, आता हे जे बारीक बकरू आहे तर हे पाणी उभरलं. हे पहा, हे सगळं पाणी उभरलंय. आमच्याकडं भरपूर पाऊस असतोय आणि हे पाणी उभरलंय बकराला. तर आता आपण बाबांची थोडी मुलाखत घेऊ, बाबांना विचारू. तर बाबा सांगा मग तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
मारुती रामालोते.
हां, मारुती रामा लोते हे उडदवणीचे बाबा आहेत. आणि मग हे शेळ्यांना काय म्हणजे
शेळ्यांना म्हणजे ते पाणी पाऊस त्यांच्या अंगावर उभरत नाही ना, म्हणून ते आम्ही कागद बांधतो त्याच्यावर, भिजायला नको.
हां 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 भिजायला नको बा. आणि बुवा मुरकुटा, डास, मच्छर, हां हां म्हणून साठी
मुरकुटा डास हे मच्छर झोंबू नाही म्हणून हे वरून त्याला पांघरून कोणते पांघरतो, कागद पांघरतो.
हां. आणि हे आता दिवसभर सोडलं ना तुम्ही?
हा आता हे दिवसभर जाणार, पाच वाजता घरात येणार.
चार सात वाजता घरी येणार. तुमच्या आवण्या बिवण्या झाल्यात का?
हा आमने झालं तर आमच्या
हां. तर मित्रांनो, अशी ही आमच्या खेड्यागावाकडची परिस्थिती आहे. हे लहान लहान बकरं दिसतात आणि हे बकरं घरी ठेवून तर यांना चारू शकत नाही, एवढी बकरं आहेत. तर याच्यासाठी ह्या बकरांना डास, मच्छर, मुरकुटा किंवा पाऊस याच्यापासून संरक्षण होण्यासाठी ते बकरं गारठू नये किंवा हिवू नये पावसाना, म्हणून याच्यावर अशा गोण्या बांधल्या जातात.
मावशी थांब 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 थांब, मावशी वर पळ म्हण. धरून तुला धरून काय करू आम्ही? पावसातच राहतात तसे. नाहीच बाबा, मावशी थोडी वर.
तर पाणी तोंडाला उभरत आहे, सर्दी होते, शेळ्या बकरं आजारी पडायची शक्यता राहते.
आता कुठं इकडं
त्यासाठी अशा गोण्या बांधल्या जातात शेळ्यांकडं.
या आपण आता आलो, ही माहिती घ्यायची आम्हाला.
तर हे जे आपल्याला दिसतात ना, ह्या सगळ्या शेळ्यांना गोण्या बांधलेल्या आहेत.
कोणा हा
हे कसे वातावरण थंडे, शेळ्या दिवसभर रानामध्ये चरतात, हिवतात आणि हिवल्यामुळं मरायची शक्यता असते किंवा एखादा आजार येतो, त्याच्यासाठी संरक्षण म्हणून शेळ्यांना ह्या गोण्या बांधल्या जातात. आणि शेळ्या कसे ह्या निसर्गामध्ये, ह्या वातावरणामध्ये दिवसभर रानामध्ये चारायला सोडतात.
अरे आदिवासी होता तू त्या माहिती सांग ना. नाही नाही, फक्त माहिती सांग.
तर ह्या आपल्याला दिसतात एकदम मनमोकळ्या शेळ्या चरताना. इथं ही एक टेकडी आहे आणि टेकडीच्या खालून हा रस्ता आहे, गाडी येताना दिसली आपल्याला. तर असं हे उडदवणे गावचा परिसर आहे. तर या उडदवणे गावच्या परिसरामध्ये ना एक महान अवलिया, राष्ट्रपती पुरस्कार विजेते ठकाबाबा गांगड याच निसर्गाच्या सानिध्यामध्ये या डोंगरांच्या जंगलाच्या कुशीत शेळ्यांगुरांमागे प्राणी पक्ष्यांचे आवाज काढायला शिकले आणि याच निसर्गामध्ये त्यांना ही कला अवगत झाली. हा तोच परिसर आहे मित्रांनो, उडदवणे गावचा हा परिसर. या परिसरामध्ये ठकाबाबांना ही कला अवगत झाली आणि तेव्हापासून ठकाबाबा या परिसरामध्ये प्राणी पक्ष्यांचे आवाज काढायला लागले. आणि असे करता करता बरेच दिवस गेले. बाबांचं हे काम चालूच होतं. ह्या जंगलामध्ये जोपर्यंत त्यांना स्वतः फिरता आलं, चालता आलं, बोलता आलं, तोपर्यंत ते ह्या निसर्गामध्ये चालत बोलत राहिले, फिरत राहिले, प्राणी पक्ष्यांचे आवाज काढत राहिले. तर हाच तो परिसर आहे मित्रांनो. हा निसर्ग, हा परिसर शेवटी एक दिवस ठकाबाबांना हा निसर्ग, हा परिसर सोडून या निसर्गामध्ये विलीन व्हावं लागलं. असा हा उडदवणे गावचा परिसर आहे.